सराजवर्यात्मजात्मवन्तं गुणाभिरामं नरलोककान्तं रामं नृदेवार्हसि लोकनाथं महाभिषेक्तुं युवराजमुख्यम्. श्रीराम श्रीरस्तु. श्रीरामार्पणमस्तु. श्री शकसंवत 1544 दुंदुभिनाम संवत्सरे माघ शुद्ध त्रयोदशी रवौ आस्मित शुभदिने रामेण रामदासेन लिखितमिदं पुस्तकं श्री रघुनाथार्पणमस्तु. श्री रमाकांत प्रीतो भवतु.
महाराज, आपल्या आशीर्वादानं आम्हाला पुत्रप्राप्ती झाली महाराज.
हा गर्भात असताना मी संकल्प केला होता, त्याप्रमाणे याला आपल्या पायावर घालण्यासाठी आणलं आहे.
आजपासून हा मुलगा आपला झाला महाराज.
अरे आम्ही अरण्यवासी सडाफटिंग, आम्ही याला कसा काय सांभाळणार?
ते आपणच जाणता महाराज.
याचे नाव काय?
शिवराम.
आम्ही याचे नाव बदलतो. आजपासून याचे नाव उद्धव. मुलगा मोठा होईतो आपल्या जवळच ठेवावा.
महाराज, आजवर आम्ही आपणास सामान्य तपस्वी म्हणून ओळखत होतो, पण आपण खरोखरचे समर्थ आहात.
महाराज, कृपा करा, आम्हाला सोडवा.
महाराज, मोगलांच्या अन्यायाला आणि अत्याचाराला काही सीमाच राहिली नाही महाराज.
अरे पण झालं काय?
दिवसा ढवळ्या एका मोगल सरदाराच्या बायकोला पळवलं महाराज.
आणि कुणीही मध्ये पडलं नाही?
तेव्हा सगळे घाबरले होते महाराज.
महाराज, चमत्कार करा आणि माझ्या बायकोला परत आणून द्या महाराज.
अरे मी कोणी चमत्कारी महंत नाही.
महाराज, मागच्या सालात ते टाकळीतला प्रेत उठवलं होतं ना तुम्ही.
अरे ती त्या रामाची कृपा.
महाराज, त्या रामरायाला आमच्यावर बी कृपा करायला सांगा की महाराज.
अरे बाबानो, स्वबळावर आपल्या पत्नीला रावणाच्या तावडीतून ज्यानं सोडवून आणली त्याला त्याला तुमच्या भेकडपणापायी साकडं घालू? अरे कसं जमेल ते? हे अपकृत्य घडत असताना हाती खांडे घेऊन धावून का गेला नाहीत?
अरे कोणाची बाईल पळवली, कोणाचं धन लुबाडलं, कोणाचा देव फोडला आणि तुम्ही हातात बांगड्या घालून मुळू मुळू रडत बसलात. या सगळ्याचा बदला का घेतला नाहीत? अरे ओठांवर या मूठ मूठ मिशा कशासाठी वाढवल्या आहेत? काय होईल? नष्ट व्हाल. अरे स्वाभिमानानं आलेलं मरण असल्या लाचार जगण्यापेक्षा कितीतरी श्रेष्ठ आहे. जा बाबांनो जा. गुडघ्यात माना घालून रडत बसणाऱ्यांचं सहाय्य रामराया कधीही करणार नाही. लोकांना नुसता दोष देऊन भागणार नाही. यांच्या मेलेल्या मनामध्ये जिवंतपणा आणण्यासाठी शक्तीच्या देवतांची स्थापना करावी लागणार, भ्रमण करावं लागणार, सगळ्या राष्ट्राला संदेश द्यावा लागणार. उत्तिष्ठ, जाग्रत, प्राप्य, वरान निबोधत.
मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये.
जय बजरंगबली, जय बजरंगबली, जय बजरंगबली.